देशात तीन नवे फौजदारी कायदे लागू होणार आहेत. एक जुलैपासून देशभरात लागू होणाऱ्या कायद्यांच्या सामान्यांच्या आयुष्यावर परिणाम होणार आहे. वीज बिल जास्त येणाऱ्या ग्राहकांच्या मदतीला स्मार्ट मीटर धावून येणार आहेत. यासोबतच राज्यसभेसाठी पंधरा राज्यातील छप्पन्न जागांसाठी निवडणूक होणार आहे. यातील सर्वच उमेदवारांवर दाखल गुन्ह्यांची आकडेवारी समोर आली आहे. तसंच महिला प्रीमियर लीगमध्ये एकच चेंडू खेळून केरळची सजीवन सजना तुफान चर्चेत आली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गत्रे. आज पंचवीस फेब्रुवारी, वार रविवार. आजची पहिली बातमी आहे नव्या फौजदारी कायद्यांची. केंद्र सरकारने तीन नव्या क्रिमिनल लॉची अंमलबजावणी एक जुलैपासून होणार असल्याची माहिती दिली आहे. येत्या एक जुलैपासून भारतीय दंड संहिता म्हणजेच I P C, the code of criminal procedure म्हणजेच सी आर पी सी आणि भारतीय पुरावा कायदा हे तीन कायदे कालबाह्य होतील. त्या जागी भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष्य कायदे हे तीन नवीन कायदे अस्तित्वात येणार आहेत. याविषयी जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी गोपाळ कुलकर्णी यांच्याकडून.
संसदेनं त्या तीन फौजदारी कायदे जे आहेत तर त्या संदर्भात येत्या एक जुलैपासून ते अंमलात येतील. हिट अँड रन प्रकरणासाठी ज्या शिक्षेच्या तरतुदी करण्यात आल्या होत्या त्या मात्र लागू करण्यात आलेल्या नाहीत. साधारणपणे या एकंदरीत कायद्यामागचा उद्देश असा होता की वसाहतकालीन जो शिक्का आहे भारतीय कायदा आणि न्याय व्यवस्थेवरील तो पुसून टाकण्याचा प्रयत्न या माध्यमातून करण्यात आलेला आहे आणि भारतीय जे कायदे आहेत ते अधिक लोकाभिमुख व्हावेत हा त्यामागचा मोठा उद्देश आहे. त्या अनुषंगानं आपण पाहिलं तर भारतीय दंड संहिता, भारतीय फौजदारी प्रक्रिया संहिता आणि भारतीय पुरावा कायदा हे तीन कायदे सरकारने कालबाह्य ठरवलेले आहेत. त्याच्याऐवजी आता भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष कायदा म्हणजे पुरावा कायदा असे तीन नवे कायदे आता अस्तित्वात येतील आणि त्यांची एक जुलैपासून अंमलबजावणी सुरू होईल. साधारणपणे असं होतं की आतापर्यंत काही कायदे जे आहेत त्या कायदे क्लिष्ट होते, ते वेगवेगळ्या स्वरूपात मांडण्यात आले होते, त्यांना आता एकत्रीकरण त्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये झुंडशाहीला शासन हा एक मोठा विषय असेल. त्याचप्रमाणे दुसरी गोष्ट म्हणजे की न्यायवैद्यक तज्ज्ञ, तपास अधिकारी आणि एकंदरीतच सगळ्या जी यंत्रणा आहे आपली त्या तपास यंत्रणा, त्या तपास यंत्रणेला आता आधुनिक चेहरा या माध्यमातून देण्यात येईल. त्यामध्ये न्यायवैद्यक विज्ञानाचं महत्वाचं स्थान असेल. दुसरी गोष्ट म्हणजे देशद्रोहाचा कायदा रद्दबातल ठरवण्यात आलेला आहे. पण त्याचबरोबर ती अल्पवयीन मुलीवरील जे अत्याचाराच्या ज्या घटना मध्यंतरी वाढलेल्या आपल्याला दिसून आल्या होत्या त्या अनुषंगाने कठोर शासन आता दोषींना करण्यात येईल.
आजची दुसरी बातमी आहे विजे संदर्भातली. तुम्हाला कधी अव्वाच्या सव्वा बिल आलंय आणि त्यासाठी तुम्हाला वीज कंपनीच्या ऑफिसचे हेलपाटे मारावे लागलेत का? तर आता तुमचा हा त्रास कायमचा संपणार आहे, कारण महावितरणने राज्यातील पावणे तीन कोटींहून अधिक ग्राहकांच्या घरी स्मार्ट मीटर बसवण्याचा निर्णय घेतलाय. हे नवीन मीटर बसवण्याचा भार सध्या ग्राहकांवर पडणार नाहीये. स्मार्ट मीटर बसवण्यासाठी महावितरणने चार एजन्सीची नियुक्ती केली आहे. त्याची सुरुवात पंधरा मार्च पासून होणार आहे. कोल्हापूर विभागासाठी अद्याप एजन्सीची नियुक्ती करण्यात आलेली नाही. स्मार्ट मीटरमुळे अचूक मीटर रीडिंग होणारे आणि बिलमधील चुका कमी होतील. आजची तिसरी बातमी आहे राज्यसभा निवडणुकीची. राज्यसभेसाठी पंधरा राज्यांतील छप्पन्न जागांसाठी निवडणूक होणार आहे. मंगळवारी या जागांसाठी मतदान होणार आहे. यातल्या अठ्ठावन्न उमेदवारांची संपत्ती आणि गुन्हेगारी रेकॉर्डबाबत एडीआर आणि नॅशनल इलेक्शन वॉच या संघटनांनी रिपोर्ट प्रसिद्ध केलाय. छत्तीस टक्के उमेदवारांनी त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल असल्याची माहिती दिली आहे. या उमेदवारांची सरासरी संपत्ती ही एकशे सत्तावीस पॉईंट एक्क्याऐंशी कोटी रुपये एवढी आहे. सतरा टक्के उमेदवारांविरोधात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत, तर एका उमेदवारावर हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल आहे. एकवीस टक्के उमेदवार हे अब्जाधीश असून अनेकांची मालमत्ता शंभर कोटींपेक्षा अधिक आहे. हिमाचल प्रदेशातील काँग्रेसचे उमेदवार अभिषेक मनु सिंघवी यांची मालमत्ता एक हजार आठशे बहात्तर कोटी रुपये एवढी आहे. ते सर्वात श्रीमंत उमेदवार आहेत. तर समाजवादी पक्षाच्या उमेदवार जया बच्चन यांच्याकडे एक हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांची मालमत्ता आहे. चौथी बातमी आहे रायगडाबद्दलची. या किल्ल्यावर जाण्यासाठी सध्या चित्त दरवाजाचा वापर दुर्गप्रेमी करतायत, पण गडाच्या पायथ्यापासून रायगडवाडीकडे जाणाऱ्या रस्त्या शेजारून कच्च्या रस्त्याने थोडंसं आत वळलं की नजरेस एक शिवकालीन राजदिंडीचा आणि पालख्याचा मार्ग असलेला नाणे दरवाजा दिसतो. या दरवाजातून देखील गडावर जाण्यासाठी रस्ता आहे. याच दरवाजातून छत्रपती शिवरायांसह अनेक मान्यवरांच्या पालख्या ये जा करायच्या. आजही अभ्यासक, हौशी गडप्रेमी हाच रस्ता वापरतात. पण काळासोबत अनेक वर्षांच्या पावसाच्या माऱ्यामुळे येथे भूस्खलन झालंय. त्यामुळे पडझड झालेला हा दरवाजा काळाच्या पडद्याआड जात होता. पण आता याचं जतन व संवर्धन करण्याचं काम केलं जात आहे. यामुळे गडावर असलेल्या या पहारेकऱ्याची शिवप्रेमी आणि पर्यटकांना ओळख होणार आहे. पाचवी बातमी आहे महागाईची. तुमच्या महिन्याच्या बिलात आता वाढ होणार आहे. याचं कारण म्हणजे एफ एम सी जी म्हणजे फास्ट मुव्हिंग कन्झ्युमर गुड्स या इंडस्ट्रीतल्या कंपन्यांनी दिलेले संकेत. आगामी काळात गोदरेज, इमामी, डाबर अशा कंपन्यांनी प्रॉडक्टच्या किमतीत दोन ते चार टक्क्यांनी वाढ होणार असल्याचे संकेत दिलेत. याचा परिणाम तुमच्या मासिक खर्चावर होणार आहे. त्यामुळे एकीकडे पाणी टंचाई, दुष्काळ सदृश परिस्थिती अशा संकटांमधून जात असतानाच महागाईच्या झळाही सर्वसामान्यांना बसणार आहेत.
सहावी बातमी आहे महिला प्रीमियर लीगची. या स्पर्धेच्या पहिल्याच सामन्यात मुंबई इंडियन्सला विजय मिळाला. या विजयाचं श्रेय जातं शेवटच्या चेंडूवर षटकार ठोकणाऱ्या सजीवन सजनाला. स्पर्धेचा पहिल्याच चेंडूवर सामना जिंकून देणाऱ्या सजनाची स्टोरी तेवढीच प्रेरणादायी आहे. मुंबई इंडियन्सने पंधरा लाखांची बोली लावलेली सजीवन एका रिक्षा चालकाची मुलगी आहे. तिने नारळाच्या फांदीपासून तयार केलेल्या बॅटने क्रिकेट खेळायला सुरुवात केली. सतरा वर्षाची होईपर्यंत तिला महिलांचेही क्रिकेट सामने होतात आणि संघ असतो हेही माहिती नव्हतं. मिनू मानी नंतर महिला प्रीमियर लीगमध्ये खेळणारी दुसरी भटक्या विमुक्त जमातीतील खेळाडू आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेता अगस्त्य नंदा संबंधीची. महानायक अमिताभ बच्चन यांची नात नव्या नवेली नंदा हिचे पॉडकास्ट what the hell Navya मध्ये तिचा भाऊ अगस्त्य नंदा सहभागी झाला होता. येथे त्याने आयुष्य, करिअर आणि मानसिक आरोग्य या विषयांवर चर्चा केली. अगस्त्याने आपण गंभीर स्वरूपाच्या अँझायटीचा सामना केल्याचं सांगितलं. तसेच त्यातून बाहेर पडण्यासाठी धर्म आणि अध्यात्माने खूप मदत केल्याचंही तो म्हणाला. मी खूप वाईट काळातून गेल्याने आता या विषयावर खुलेपणाने बोलतोय. मी खूप चिंतेने ग्रासलेला व्यक्ती होतो असेही त्यानं सांगितलं. तसेच मेडिटेशनमुळे आपण बरीच प्रगती केल्याचं देखील तो म्हणाला. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा. त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.